नमस्कार. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर राजकारण बरंच तापलंय. या घटनेनंतर राज्यातील वातावरणही ढवळून निघालंय. या हत्या प्रकरणातील मास्टर माइंड असलेल्या वाल्मिक कराडवरही मोक्का लावण्यात आलाय. वाल्मिक कराडवर वीस कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. वाल्मिक कराडला काही दिवसांपूर्वी पोटदुखीचा त्रास झालाय, त्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याच्यावर दोन दिवस उपचारही सुरू होते. यानंतर त्याला डिस्चार्ज देण्यात आला. आता वाल्मिक कराडच्या उपचाराबद्दलच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. दरम्यान आता वाल्मिक कराडबाबत एक खळबळजनक खुलासा करण्यात आलाय. हॉस्पिटलमधून बाहेर काढलेल्या वाल्मिक कराडला आता बीडच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलंय. बंदिवासात त्याच्या दिमतीला सात हवालदार तैनात ठेवलेले आहेत. बीडमधील त्याच्या गँगमधील छोटे मोठे गुन्हेगार मुद्दामून स्वतःवर एखादा गुन्हा ओढावून घेतात आणि या गुन्हेगारांची रवानगी बीड मध्यवर्ती कारागृहात होते. बीड कारागृहात ते आपोआप वाल्मिक कराडच्या जवळ पोहोचतात आणि मग रात्री मस्त मैफिल रंगत असते. एकंदरीत तो कारागृहात आहे अशी भावनाच त्याच्या मनात निर्माण होऊ द्यायची नाही असा निर्णय शासन दरबारी झालेला दिसतोय. बाकी महाराष्ट्रात आजपर्यंत असे कधीच बघितले नाही की कायद्यानं जामीन नाकारलेल्या इसमाला एवढे हवालदार दिमतीला तैनात केलेत. अर्थात तो वाल्मिक कराड आहे. वाल्मिक खडा तो वो सरकार से बडा, थोडी तरी लाज बाळगा असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. आव्हाड यांच्या दाव्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान santosh deshmukh खुनाचा छडा लावण्यासाठी पोलीस, एस आय टी आणि सी आय डी काम करतेय. सुरुवातीला हा तपास पोलीसच करत होते, पण बीड जिल्ह्यातील नेत्यांच्या मागणीनंतर अखेर एस आय टी स्थापन करण्यात आली. तसेच हा तपास सी आय डी कडे देखील सोपवण्यात आला. मात्र घडत असलेल्या संशयास्पद घडामोडी पाहता एकंदरीत तपास यंत्रणांच्या तपासावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.